शिंदखेडा येथील महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समिती माळीवाडा शिंदखेडा यांच्या आयोजनातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीप्रित्यर्थ सायंकाळी दहा वाजता भगवा चौक शिंदखेडा येथे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती स्मारक भूमिपूजन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या हस्ते आयोजित केले गेले. महाराष्ट्र राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांचे आज दोंडाईचा येथे दुपारी मंत्री झाल्यानंतर आगमन झाले. दोंडाईचा शहरात भव्य शोभायात्रा निघाली होती. सावित्रीबाई यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंतीनिमित्ताने सावित्रीबाई फुले पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले. सिंदखेडा पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने चोख बंदोबस्त ठेवला. Prashna Chinha News, यादवराव सावंत, शिंदखेडा.
अनेक गोष्टी दिल्या. खरं तर प्रवीण आता माझ्या बरोबर विचार करतोय. आता मी आत्ता आल्यानंतर थोडा उशीर झाला, मी वेगाने इथे आलो तर आपलं जे ट्रान्सपोर्ट होतं परदेशी भैयाचं स्पॉट दीपक ट्रान्सपोर्ट, त्याचं दीपक ट्रान्सपोर्ट होतं, तिथे दोन चार खड्डे असे खडखडखड. म्हटलं हा रस्ता जुना कोणता तरी बोगस कॉन्ट्रॅक्टरनी केलेला आहे, हा तर आपल्याला इथे करावा लागेल. आणि त्या रस्त्याकडे मी बघत होतो, थोडासा तिरपा आहे तो तिथून. म्हटलं याला इथे राजपथ बनवल्याशिवाय हा काय चालणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला तयारी करावी लागेल आणि थोडा सरळ करावा लागेल त्याला. तो तिथून असा आहे तर जिथे त्याला काय बेंड वेंड आपल्याला ठीक करता येईल, एक सुंदर राजपथ आपल्याला तो चौक हा चौक करू. आणि तो मग तुम्हाला पूर्ण चिमठाण्यापर्यंत सरळच आहे रस्ता सगळा. रावसाहेबांना पहिले इथपर्यंत तर विचार मी सांगतो, नाही तर मला उद्या लोक म्हणतील तुम्ही तर सांगितलं होतं ना व्हिडिओ रेकॉर्ड करणार लोक. ते पुढचं पाहू, पण इथपर्यंत तरी शंभर टक्के आपल्याला राजपथच्या धर्तीवर आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येतील. आता मंत्रिपद मिळालं आहे तर काही गोष्टी ज्या आपल्याला अडचणी ज्या होत्या, जसं आपल्याला एक सुंदर नगरपालिकेची बिल्डिंग आपल्याला बनवावं लागेल आणि एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. आता सगळ्या अधिकाऱ्यांना आपल्याला बोलवता येईल, मिटिंग घेता येईल, सूचना देता येईल आणि सूचनाच्या वर त्यांना आदेश देखील देता येईल की ही जागा या कामासाठी वापरा. आणि म्हणून शिंदखेडा शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये जसे मला महिना दीड महिन्यामध्ये सवड सवलत मिळाली, म्हणजे वेळ मिळाली, सवड मिळाली की मी थोडंसं था वेळ पाहून एक आपल्याला महानगर एक नगरपालिकेची बिल्डिंग आणि एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी त्याच्या संदर्भातली जमीन मिळवण्यासंदर्भात आपण सगळ्यांनी, हे केवळ आता आमच्यावर नाही तर आपल्याला आता ते तयार करायचं आहे, तर जागा कुठे होऊ शकेल, कोणती जागा योग्य असेल, हे सगळ्यांनी त्याच्यामध्ये मंथन करायचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टींची सुरुवात आपल्याला करायची. खरं तर आज या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तुम्ही आम्हाला कळवा.